सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
ऑपरेशन मुस्कान तेरा ही राज्यभरातील अल्पवयीन मुले आणि अठरा वर्षावरील महिलांचा शोध घेण्यासाठी राबवण्यात येत आहे. एक प्रभावी उपक्रम म्हणून दरवर्षी पोलीस विभागाकडून ही विशेष मोहीम राबवली जाते. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना याबाबतचे आदेश देण्यात आले आहेत. यामध्ये शेगाव ग्रामीण पोलिसांनी पुण्यातील एका बालकाचा शेगाव परिसरात शोध लावून पालकांच्या ताब्यात देऊन ऑपरेशन मुस्कान तेरा यशस्वी केले आहे. बुलढाणा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या आदेशान्वये जिल्ह्यात ऑपरेशन मुस्कान तेरा ही शोध मोहीम दिनांक एक डिसेंबर ते दिनांक एकतीस डिसेंबर या कालावधीत राबवण्याकरिता पोलीस स्टेशन स्तरावर पथक तयार करण्यात आले असून या मोहिमेअंतर्गत अठरा वर्षाखालील हरवलेल्या बालकांचा व महिलांचा कसोशीने शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे यांनी पोलीस उपनिरीक्षक गजानन शिंदे व तीन पोलीस अंमलदार, एक महिला अंमलदार असे पोलीस स्टेशन स्तरावर पथक तयार केले आहे. सदर पथक हे शोध मोहीम दरम्यान पेट्रोलिंग करीत असताना ग्राम जवळा बस स्थानक येथे प्रसाद शशिकांत साळुंके, वय वर्ष तेरा, राहणार वालेकर हा रडत असताना मिळून आला. त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले, तो हा पुन्हा पुणे जिल्ह्यातील वाडी पिंपरी चिंचवड येथील राहणार असून आपण रागाच्या भरात पुणे येथून लक्झरी बसने शेगाव तेथून जवळा येथे ॲटोने आलो आहे असे सांगितले. पथकाने त्यास शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडून त्याच्या कुटुंबियांची माहिती घेतली. त्यानंतर ठाणेदार प्रवीण लिंगाडे यांनी सदर मुलाचे वडील शशिकांत नामदेव साळुंके, राहणार पुणे, यांचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून त्यावर संपर्क करून मुलाविषयी माहिती देण्यात आली. त्यानंतर पालक शेगावात पोहोचल्यावर त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. ही कारवाई पोलीस विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
मी संभाजी बापूसो साळुंखे, राहणार कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी पुणे येथे राहत असून माझा भाऊ शशिकांत नामदेव साळुंखे यांचा मुलगा एक बारा दोन हजार चोवीस रोजी घरातून न सांगता निघून आला आहे. त्याचा शोध आम्ही पुणे येथे चिंचवड पोलीस स्टेशनला घेतला, पुण्यामध्ये घेतला, तिथे तो मिळून नाही आला. नंतर आम्ही पोलीस स्टेशनच्या संपर्कात राहून आम्हाला माझ्या भावाला शेगाव, जिल्हा बुलढाणा येथून फोन आला. पोलीस अधिकारी प्रवीण लिगाडे साहेब आणि शिंदे साहेब आणि त्यांचा स्टाफ, त्यांनी त्यांना तिथं त्यांना तो मिळून आला. याच्या ह्याचं नाव प्रसाद शशिकांत साळुंखे, वय तेरा वर्ष. हा तिथं त्यांना साप सापडला असता त्यांनी त्याला पोलीस स्टेशनला नेऊन त्याची व्यवस्था केली. सर्व पोलीस साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. शिंदे साहेब असतील, लिगाडे साहेब, त्यांचा स्टाफ असेल, पूर्ण शेगाव पोलीस स्टेशनचे मी आभार मानतो.